नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं आई एकविरा देवी केसरी दोन हजार पंचवीसचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसले. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी जोडी आपल्याला या मैदानात पळताना दिसली, ती म्हणजे मित्रांनो म मथुर आणि मित्रांनो बकासूर. मित्रांनो, सर्वत्र चर्चा चालू होती की ही जोडी पुन्हा एकदा कधी एकत्र येईल. आणि मित्रांनो, फायनली आज तो दिवस आला आणि मित्रांनो, आपल्याला ही जोडी आज पुन्हा एकदा पळताना दिसली. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपला बकासुर आणि मथुर नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो गटपास झाला का नाही त्याचे अपडेट पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की आपल्या बकासूरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी सत्तावीस आणि तास क्रमांक दोन आणि दुसरी चिठ्ठी एकतीस आणि तास क्रमांक दोनमध्ये. तर मित्रांनो, आपला बकासुर आणि मथुर आपण सांगितलेलं की शंभर टक्के गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, त्याच गटात आपला बकासूर हा आज पळताना दिसला. आणि मित्रांनो, बकासूर आणि मथुरला या मैदानात अतिशय सुंदर स्पीड लागलं आणि मित्रांनो, ही गाडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, आपण सर्वजण मिळून म मथुरला आणि बकासूरला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, ही गाडी या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, मागल्या वेळेस पण बकासूर आणि मथुरची गाडी पळाले अतिशय सुंदर पळाली होती, पण मित्रांनो काही कारणास्तव सेमीला आपल्या मथुरची आणि बकासूरची हार झाली. त्यामुळे मित्रांनो, आज ही गाडी आपल्याला गुलालात दिसली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, सर्वजण मिळून मथुर आणि बकासूरसाठी प्रार्थना करा की ही गाडी नक्की गुलालात राहील. तर मित्रांनो, बकासूर आणि मथुरचे आणखी अपडेट पाहायचे असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.